मित्रांनो, प्रत्येक वेळी जर आपल्याला कोणी ना कोणी काही ना काहीतरी बोलतो, कोणत्याही गोष्टीवरून सतत टोमणे मारत असतात आणि आपण प्रत्येक वेळेस जाऊ दे म्हणून सोडत असतो. परंतु समोरचा व्यक्ती त्याची सवय काही सोडत नाही. तो आपल्याला कशा प्रकारे त्रास होईल याचाच विचार सारखा करत असतो. हे कटू आहे पण सत्य आहे. म्हणूनच आजच्या माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यांना सडेतोड उत्तर कसे द्यायचे. व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा आहे, कंटिन्यू पाहत राहा. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला जास्त किंमत देत नसतात. समोरचा आपल्याला काय समजतोय हे समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. जर आपण शांत बसत राहिलो तर लोक आपला फायदा घेतील. त्यासाठी त्यांच्याच भाषेत आपल्याला त्यांना उत्तर द्यायला हवं. प्रत्येकाची गोष्ट मनावर घेत बसलात तर आयुष्यभर रडत बसावं लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसंच वागायचं. विश्वास असेल तर न बोलताही सारं समजून घेता येतं आणि विश्वासच नसेल तर बोललेला प्रत्येक शब्द चुकीचा अर्थ घेतला जातो. जे आपली बदनामी करतात त्यांना करू द्या, कारण की बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी कधीच करू शकत नाही. कोण हसवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला नरकाच्या वर्गात बसवून गेलं हे महत्त्वाचं नाही. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरुवात करतो. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्या आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी कधी खेळू नका. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवर विश्वास. जो मंद हास्य करतं ते तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. अशा प्रकारे हे काही सुविचार आहेत ज्यातून आपल्याला आपल्या जीवनात कसं वावरायचं, लोकांशी कसं वागायचं हे समजतं. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ.